नमस्कार. राकेश इंदोरला गेलेला असतो. त्यावेळेला आत्या ही ईश्वरीला बोलते, इशू अगं लवकरात लवकर राकेशजी परत येणार आहेत, तर त्यांच्या घराची जरा साफसफाई करून ठेव. ते बिचारे आपल्यासाठी किती आणि काय काय करत असतात, आपण त्यांच्यासाठी तेवढं केलंच पाहिजे ना. तेवढ्यात नम्रता बोलते, आत्या अगं तू नको काळजी करूस, इशू आणि मी ठरवलंच आहे, आज संध्याकाळी जाऊनच त्यांच्या घराची साफसफाई करायची. तेव्हा मात्र मोठ्याने आत्या बोलते, बरं झालं, आता तर मला खूपच बरं वाटलं. खरं सांगायचं तर मला खूप आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. पण आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच घडायला पाहिजेत. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, कसल्या गोष्टी, काय बोलतेस तू, मला खरंच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी आत्या बोलते, काही नाही काही नाही, प्लीज जा तू तुझा आवर. तेव्हा लगेच आत्या तिथून निघून जाते आणि आत्या तिथून निघून गेल्यानंतर ईश्वरी नम्रताला बोलते, चल ताई आपण लवकरात लवकर आपली कामं आटपूया आणि मग राकेशजींच्या इथे जाऊया. तेव्हा नम्रता बोलते हो. तर इकडे अंजली अर्णवला बोलते, अर्णव काय ठरवलंयस तू? अर्णव एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी ईश्वरी आपल्या घरात आलीच पाहिजे. अर्णव मी तुझ्याकडे कोणतीच गोष्ट मागितलेली नाही, पण आज मात्र हक्कानी एक गोष्ट मागते, मला ईश्वरी या घरात पाहिजे, तुझ्या आयुष्यात पाहिजे, तरच तुझं आयुष्य खूपच सोन्यासारखं होईल. तेव्हा मात्र अर्णव अंजलीचा हात हातात घेत म्हणतो, ताई तू काळजी करू नकोस, मला पूर्णपणे माहिती आहे तुला ईश्वरी या घरात पाहिजे ना, तू काळजी करायची गरजच नाही, ईश्वरी आपल्याच घरात येणार आणि कायम आपल्यासोबतच राहणार. तेव्हा मात्र आजी बोलते, अरे वा प्रगती दिसतीये. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, पुरे झालं, नाहीतर आता आता चिडवायला घ्याल, मुळात मला तुमच्या या गोष्टीच पटत नाही. इकडे मात्र नम्रता आणि ईश्वरी राकेशजींच्या बेडरूममध्ये गेलेले असतात. तेव्हा मात्र नम्रता हॉल साफ करत असते आणि ईश्वरी बेडरूम. ईश्वरी बेडरूम साफ करत असताना ईश्वरीच्या हाताला एक मोबाईल लागतो. त्यावेळेला ईश्वरी बाहेर येते आणि नम्रताला विचारते, ताई अगं राकेशजी तर त्यांचा मोबाईल घेऊन इंदोरला गेलेत, मग हा मोबाईल कुणाचा? तेव्हा लगेच नम्रता बोलते, अगं हा मोबाईल त्या दिवशी मी पाहिला होता, पण तेव्हा त्यांनी मला सांगितलं की हा त्यांच्या कामाचा मोबाईल आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही ताई तुला गुंडाळलं त्यांनी, हा त्यांच्या कामाचा अजिबात मोबाईल नाही, तर मला हा मोबाईल ओळखीचा वाटतोय. आणि ईश्वरी तो मोबाईल खोलते. ईश्वरीने तो मोबाईल खोलताच ईश्वरीला खूपच भयानक गोष्ट दिसते, ती म्हणजे शलाका आणि राकेशचा फोटो. तो फोटो बघितल्यानंतर ईश्वरी मात्र खूपच अस्वस्थ होते. ती लगेच नम्रताला बोलते, ताई राकेशजी आपली फसवणूक करताय, ताई आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवायला नको. तेव्हा लगेच नम्रता बोलते, पुरे ईश्वरी पुरे, अगं तुझं काय चाललंय? त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, पुरे झालं ताई, तू जर का मला समजूनच घेत नसशील तर मग मी काय करायचं? आणि मला तुझी ही गोष्ट अजिबात पटत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव ताई, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला एकटं पडू देणार नाही. तेव्हा मात्र नम्रता खूपच चिडलेली असते. नम्रताला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, ताई चल, हा मोबाईल तर शलाकाजींचा आहे म्हटल्यावरती मला काहीतरी काहीतरी उपाय शोधावा लागणार. तेवढ्यात मात्र ईश्वरीला ती बॅग आठवते आणि त्या बॅगेतून आलेला पदर बाहेर दिसतो. त्यामुळे ईश्वरी चांगलीच गोंधळते आणि तिला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीत पडायचंच नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुमच्या या गोष्टींमध्ये पडण्यात मला काही अर्थ राहिला नाही. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी नम्रताला बोलते, ताई चल, आता आपल्याला लवकरात लवकर काहीतरी डिसिजन घ्यावाच लागणार, त्याशिवाय आपण शांत बसून चालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, ताई चल ना. तेव्हा ती नम्रताचा हात धरते आणि ती नम्रताला बोलते, ताई तुला माहिती तरी आहे का काय घडलंय आयुष्यात माझ्या? ताई जरा विचार कर, खूपच भयानक गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे शलाकाजींचा मृत्यू झालाय. हे ऐकून मोठ्यानी नम्रता बोलते, काय तू काय बोलतेस ईशू, कळतंय का तुला? त्यावेळेला ईश्वरी म्हणते, हो, कारण शलाकाजींनी हल्ली 4 दिवसापूर्वी मला सांगितलं की त्या गावी चालल्यात राहायला. मग अचानक मला तो मेसेज काय येतो, त्या मेसेजवरनं फोन काय येतो? आता मात्र पुरे झालं, आता मात्र काही केलं तरी मला तुम्ही इथे नकोच आहात. आता मी काही करून या राकेशला धडा शिकवणारच, ईश्वरीने मनाशी पक्क केलेलं असतं. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत, पण त्या कशा याचा विचार मीच करणार. आणि शेवटी ईश्वरीने नम्रताला हाताशी धरून सांगितलेलं असतं की तू लवकरात लवकर राकेशजींना या घरी बोलव.
तेव्हा मात्र नम्रता बोलते, कशाला? अगं तो माणूस कसा आहे आपल्याला कळालंय म्हटल्यावरती त्या माणसाला घरात बोलवणं चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच आत्या बोलते, नम्रू अगं तू काही चुकीचं बोलतेस का? अगं तुझं तुला तरी कळतंय का? जरा तरी विचार कर ना. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, आत्या प्लीज, तुम्ही दोघी काय विचार करताय ना ते मला कळतंय, म्हणूनच मी तुम्हाला सांगते हा विषय आत्ताच्या आत्ता इथे थांबवा, कारण मुळातच मला तुमची ही गोष्ट पटतच नाही. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र आत्या बोलते, पुरे झालं आता, आता या सर्व गोष्टी पुरे करा आणि या गोष्टी सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीमध्ये पडायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी नम्रता बोलते, प्लीज आत्या तू जरा शांत होशील का? तू उगाच हायपर होऊ नकोस, सगळं काही नीटच होईल आणि तसंही तुला काही काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मी सगळं काही सॉल्व करेनच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही, आणि मला यासंबंधी काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी नम्रता बोलते, बस झालं ईश्वरी, आपल्याला सत्य काय ते कळलंय ना, मग विषय समाप्त. आता उगाच विषय वाढवू नकोस, विषय बंद कर आणि काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर बोलायचं नाही, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र ईश्वरी पूर्णपणे गप्प असते, ती काहीच बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी शलाकाला शोधू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
मस्त बोलते ती.